झालीच पाहिजे. दारूबंदी.
एक्साईज विभाग, माळशिरस तालुक्यामध्ये दारू बंद.
भारत सेनेचं, भारत सेनेचं, माळशिरस तालुक्यातील दारूबंदी, माळशिरस तालुक्यातील दारूबंदी. किरण भाऊ तुम आगे बढ़ो, किरण भाऊ तुम आगे बढ़ो.
नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव. आज अकलूज ते वेळापूर या अ, मार्गी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने माळशिरस तालुक्यातील दारूबंदीच्या संदर्भात माननीय आमदार उत्तम जानकर साहेब यांच्या अ, निवासस्थानी पदयात्रा काढून निवेदन देण्याचा या ठिकाणी आंदोलन पदयात्रा आयोजित केली होती. या ठिकाणी अ, खंडाळी येथे पोलीस प्रशासनाने आम्हाला अ, विनंती केली की अ, प्रशासनाला आपण सहकार्य करावं. हे त्यांची विनंतीला मान देऊन आम्ही खंडाळीमध्ये या आंदोलनाची सांगता केली केली आहे. तसेच माळशिरस तालुक्यातील सर्वच पोलीस स्टेशनने अतिशय चांगल्या प्रकारे दारू विकणाऱ्यावरती कारवाई आणि त्र्याण्णव प्रमाणे तडीपारीचे प्रस्ताव या ठिकाणी दाखल केलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आम्ही अ, अभिनंदन करतोय. तसेच मा- महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अधिकारी हे संबंधित अ, माळशिरस तालुक्यातील दारूधंदे करणाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. ते मोर्चाच्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत खंडाळी या गा- गावी. त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. बोला बोला, एकदम एकदम ठरवा आधी कोण बोलणार.
च्या महिला सगळ्या आलेत आणि आमच्या गावात अजून काय दारूबंदी झालेली नाही, तर दारू बंद करायची आहे आणि मोर्चा शिकिरवारी काढायचा आहे आणि सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी इथं आम्हाला सपोर्ट द्यायचा.
आमची घर जळायला लागली, आम्ही कुठवर गप बसायचं? तुम्हीच आमचं मायबाप आहे, तुम्हीच याची दखल घ्यायची आणि दारूबंदी करायची. आमच्या महिला पांढरी कपाळ व्हायला लागली, न- पंधरा पंधरा वर्षाची पोरं दारू पिऊन मरायला लागली, अठरा अठरा वर्षाची बायांची पांढरी कपाळ होऊन हिंड हिंडायला लागल्या. आम्ही कुठवर गप बसायचं?